G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. सी बी एस ई आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.
Maharashtra राज्य एकलव्य संघटना यांच्या वतीनं आज कर्जत तहसील कार्यालयावर नामदार शिवाजीराव ढवळे यांच्या नेतृत्वाखाली महामोर्चा काढण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने आदिवासी महिला आणि बांधव सहभागी झाले होते. या मोर्चामध्ये राज्य संघटक मोहन घोलवट, जिल्हाध्यक्ष गीताराम बर्डे, जिल्हा सचिव सोमनाथ गोरे, एकनाथ बर्डे, जयेश माळी, कुमार भिंगारे, विजय सूर्यवंशी, महादेव बर्डे, बापू बर्डे, बापूराव फुलमाळी, पंढरीनाथ गायकवाड, आप्पा गोलवड, विजय बर्डे, सतीश गोरे, अर्जुन माळी, दत्ता गोरे, जम्बो आल्हाट, धनु कुराडे या पदाधिकाऱ्यांसह मोठ्या संख्येने महिला व पुरुष सहभागी झाले होते. दादा पाटील महाविद्यालयापासून मोर्चाला सुरुवात झाली. जोरदार घोषणाबाजी करत तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. यानंतर जाहीर सभा झाली. यावेळी बोलताना शिवाजीराव ढवळे म्हणाले की राज्य सरकारकडून आदिवासी समाजांच्या सर्व मागण्यांकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत आहे. मात्र आता हा अन्याय सहन केला जाणार नाही. कोणत्याही परिस्थितीमध्ये या देशाची मूळ असणारी आदिवासी बांधव यांना न्याय मिळवून देण्यासाठी राज्यभर आंदोलन करण्यात येतील, असा इशारा देखील यावेळी बोलताना शिवाजीराव ढवळे यांनी दिला. यावेळी त्यांनी आदिवासी बांधवांनी गायरान तथा वन जमिनीवर अतिक्रमण केले आहे, ते कायम करण्यात यावे आणि सरकारने ते कायम केले नाही तर आम्ही या जमिनीवर आमचा हक्क सोडणार नाही. यासाठी पुन्हा हातामध्ये सरकारच्या विरोधात तीन काम तीर, कामठा व कोयता आणि विळा घेण्याची वेळ आली तरी चालेल, असा इशारा देखील एकलव्य संघटनेचे महाराष्ट्राचे संस्थापक अध्यक्ष व माजी राज्यमंत्री शिवाजीराव ढवळे यांनी कर्जत येथे बोलताना दिला आहे. यावेळी शिवाजीराव ढवळे यांच्यासह मोठ्या संख्येने नागरिक सहभागी झाले होते.
त्या ठिकाणी करण्यात यावी. एक मागणी आहे की ही तहसीलदार साहेबांनी त्याची एक शाखा ही कर्जतमध्ये
की साहेबांनी मी तुम्हाला अगोदरच सांगितलं.
शाहूराजे, अण्णाभाऊ साठे, तंट्यामामा नाईक, खोजासिंह नाईक, गुलाबराव नाईक, हनुमंत नाईक, भागोजी नाईक, राणा पुंजासिंह नाईक, भीमा नाईक, क्रांतीवीर बिरसा मुंडा, राघोजी भांगरे आणि या देशाच्या मानवमुक्तीच्या लढ्यामध्ये बलिदान देणाऱ्या सर्व क्रांतीवीरांना आणि महापुरुषांच्या विचाराला अभिवादन करतो.
आजच्या या मोर्चाच्या निमित्ताने या मोर्चासाठी कष्ट घेणारे, एका अर्थानं त्या मोर्चाचं नेतृत्व करणारे आमचे मोहनराव गोलवट, सोमनाथ गोरे, विजय बर्डे, सर्वच वैजंताबाई गोलवट, आमचा तंट्या भिल्ल, सर्वच आष्टी तालुक्यातून आलेले आमचे तिकडचे जिल्हा अध्यक्ष रावसाहेब पिंपळे आणि सर्वच आमचे शिवाजी पिंपळे, राजू माळी, त्यांच्याबरोबर असलेले सर्व सहकारी पत्रकार बंधू, उपस्थित माझ्या बंधूंना, माझ्या भगिनींनो, मला स्वतःलाही फार वाईट वाटतंय की आपल्याला इथे उन्हात बसण्याची वेळ आली आणि ती काही फार मोठ्या मागणीसाठी नाही. यामध्ये मी काही दोन तीन मागण्या वाचत होतो, त्यावेळेला मला इथल्या प्रशासनाविषयी सुद्धा वाईट वाटत होतं, कारण फार पूर्वी मोर्चे निघायचे, ज्या सरकारी कार्यालयावर मोर्चा येणार आहे त्या सरकारी अधिकाऱ्यांना स्वतःला अपमान वाटायचा की मी काम करण्यामध्ये कुठेतरी अयशस्वी ठरलो आणि म्हणून माझ्या दारामध्ये मोर्चा येईल. लाज वाटायची, अपमान वाटायचा. मी निवेदन दिल्याची तारीख बघितली, मला वाटतं तुम्ही एक तारखेला निवेदन दिलेलं, आज आठ तारीख आहे. ज्या तहसीलदाराला आपण निवेदन दिलं त्या तहसीलदाराला निवेदन वाचता येतं असं आपण गृहीत धरू की तहसीलदार शिकेल आहे. आणि मग एका शहाण्या तहसीलदाराचं काय लक्षण असतं की ही जी माणसं माझ्याकडे मोर्चा घेऊन येण्यासाठी निवेदन दिलं, ही जी छोटी छोटी प्रश्न आहेत या संदर्भामध्ये ते जर जमून माझ्या कार्यालयावर येणार असतील तर मी हा मोर्चा टाळू शकतो. मी या कार्यकर्त्याला बोलून या मागण्यावरती काय जो निर्णय आहे तो त्यांना लेखी स्वरूपात सांगू शकतो. हे शहाण्या माणसाचं लक्षण आहे की नाही? शिकलेल्या माणसाचं लक्षण आहे की नाही? आणि कायदेशीर आहे लोकशाहीच्या सनदशीर मार्गाने. पण आमच्या तहसीलदारांना बहुतेक तुम्हाला फोन केला नाही, या म्हणलं त्याच्यामुळे आमचा कुमार भिंगारदे मानला की तहसीलदाराला तपासून बघावं लागेल, तर पहिल्यांदा त्यांचं शिक्षण बघावं लागेल की ही कॉप्या करून तो पास होईल नाही की गोरगरीब माणूस स्वतःचा रोजगार बुडवून आपल्या कार्यालयासमोर येणार आहे, त्यांना ही येळ देऊ देऊ नये, हे चांगल्या अधिकाऱ्याचं लक्ष. काय मागणी? याच्यात एक मागणी अशी आहे की मतदार यादीमध्ये आमची नावं घ्या. म्हणजे आम्ही अठरा वर्षाच्या पुढे काही जण म्हातारे होऊन गेले, काही मरायच्या माग आहे, तरीही त्यांना मताचा हक्क नाही. मताचा अधिकार नसणे म्हणजे त्यांना या देशाचं नागरिकत्व नसणे. आमचा हा मोदी बाबा बाकीच्या देशातून हिंदू लोकांतून इथं नागरिकत्व देण्याची भाषा करतो. अरे इथला देशाचा मूळ मालक आदिवासी म्हणजे या देशाचा मूळ मालक, आदिवासी म्हणजे या देशाचा आता नागरिक, आदिवासी म्हणजे या देशातल्या नैसर्गिक साधन संपत्तीचं संवर्धन करणारा समाज. एवढाच नाही तर जेव्हा जेव्हा परकीयांनी या देशावरती आक्रमणे केली तेव्हा तेव्हा परकीयांच्या विरोधामध्ये लढणारा मर्द समाज कुठला असेल तर तो या देशातला आदिवासी समाज. आणि तो मागणी करतोय की माझं मतदान यादीमध्ये नाव घ्या, त्याची नावं नाही, तो या देशाचा नागरिक आहे म्हणून नाही. अफगाणिस्तानच्या नळीतून, जर्मनीच्या बोळीतून, खैबर खिंडीतून आलेल्या उचल्या अवलादी आमच्या रुबाब गाजवणार आणि आम्ही नागरिकत्वासाठी लढा करणार. लाज वाटली पाहिजे प्रशासनाला याची, कलेक्टर सहित. जनावरांच्या नोंदी ठेवताय तुम्ही, भ्रष्टाचारी लोकांना चारा छावण्या देताय, चारा छावण्यामध्ये चाऱ्यामध्ये घोटाळा करताय, गाढव किती, म्हशी किती, बैल किती याच्या नोंदी ठेवताय. तुम्हाला माणसाच्या ठेवता येत नाही की आम्ही माणसावर त्यांना नागरिकत्व दिलं पाहिजे, यांना आधार कार्ड दिलं पाहिजे, यांना पॅन कार्ड दिलं पाहिजे, यांना इलेक्शन कार्ड दिलं पाहिजे, हेही करणं होत नाही. आणि मग प्रशासनाचं काय काम आहे? वाळूवाल्याला संरक्षण देणं, पोलिसांचं काय काम आहे? मटक्यावाल्यांना संरक्षण देणं, गुंडांना पाठीशी घालणं.
काम काय प्रशासनाचं? इथल्या गोर गरीब माणसाच्या मानवी हक्काची पायमल्ली होत असताना त्याचं संरक्षण करण्याची जिम्मेदारी जर प्रशासन घेणार नसेल तर मग लोकांनी मोर्चे काढायचेच का? लोक आज येतील मोर्चाला, उद्या येतील मोर्चाला, परवा येतील, पण मोर्चा काढल्यानं प्रश्न सुटत नाही अशी जर लोकांमध्ये भावना झाली तर लोक मोर्चाला झेंडे घेऊन येणार नाही, झेंडे काढतील, दांडे काढतील आणि तुमच्या ढुंगणावर फटके देतील. जर मोर्चाला प्रश्न सुटणार नसतील तर काय करतील? मग आमच्याकडे गलोरी आहे, दुसरं काय? आणि याचं काय कुठं प्रशिक्षण घेण्याची आम्हाला गरज नाही. वीस खडे दिले तर वीस पात्र मारून आणणाऱ्यांची आम्ही अवलाद आहे. एक खडा वाया जाईल. तसा मोर्चा आणायचा का? की प्रशासनानं आम्हाला सांगावं, पोलिसांनी आम्हाला सांगावं, आम्ही कुणाच्या बापाला खात नाही. कारण मी लोकशाहीच्या सनदशील मार्गाने हे म्हणणं मानतो आहे की राहत्या घराखालच्या जागेला करा. म्हणजे काय? जनावर चरण्यासाठी तुम्ही आरक्षित जमिनी ठेवताय, जनावरांची काळजी घेताय, माणसासारखी माणसं कुपोषणानं दगावली, किती पोट.
लक्षात येत आहे आणि म्हणून हा प्रश्न तडीस निघाला पाहिजे आणि त्यांच्या प्रतिष्ठेला साजेलसा असं त्यांना जीवनमान मिळालं पाहिजे, म्हणून त्यांना भेडसावणारी ही जी प्रश्न आहेत ही तशी चर्चा करावी ह्या हेतून आजचा हा मोर्चा होता.
आपण पाहिलंय की राज्य सरकारचं आदिवासींच्या प्रश्नांकडे मोठ्या प्रमाणामध्ये दुर्लक्ष होतं.
मुळातच आदिवासी विभाग जो आहे
आज जर पाहिलं तर आरोग्यासाठी तीन तीन चार चार किलोमीटर अक्षरशः आदिवासी लोकांना कशावर तरी खाटावर याच्यावर घेऊन जाऊन रुग्णालयात न्यावं लागतं. खूप मोठी दुरावस्था.
फार वाईट स्थिती.
आपण तहसीलदार साहेबांना ते लक्षात आणून दिला आणि त्यांना एक पंधरा एक दिवसाची मुदत आपण दिलेली आहे आणि त्यांना माझ्या भाषेमध्ये सांगितलेलं आहे पंधरा दिवसानंतर काय करू म्हणून, जे की मी तुम्हाला बाहेर सांगितलं होतं तेच आतमध्ये सांगितलं. त्यासाठी एकलव्य संघटनेचे इथले स्थानिक कार्यकर्ते.
आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारची तरकारी पिकांची रोपं, त्याचबरोबर आकर्षक फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं मिळण्याचं विश्वासार्ह, खात्रीशीर ठिकाण म्हणजेच गुरुदत्त नर्सरी.
गुरुदत्त नर्सरी. एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देण्यासाठी लिंबू खरेदी केंद्रही सुरू. मग वाट कसली बघताय? एकदा भेट द्याच. गुरुदत्त नर्सरी, प्रोप्रायटर दादा गोविंद धुमाळ आणि प्रोप्रायटर मनोज दादा निलंगे. ठिकाण Nilange green city, Karjat Rashin road, Karjat. संपर्क शहाऐंशी शून्य शून्य बावीस अडुसष्ट अडुसष्ट, ब्याऐंशी शून्य आठ अठ्ठावन्न बावन्न शून्य दोन आणि चौऱ्याण्णव शून्य चार बारा शून्य शून्य एकोणसत्तर.